आप एक काम करो, कल शाम में आ जाना. Okay, bye. Next.
चलो चलो, बस. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
बस.
बोला, काय प्रॉब्लेम?
काय नाही डॉक्टर साहेब, थोडंसं मोठा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आम्ही तुमच्याकडं आलो.
हां, मग मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला बसलो आहे ना.
आमचं आहे ना सर, आम्ही सेक्स करतो.
हां.
ती बायको आहे माझी.
अच्छा.
आम्ही सेक्स करतो पण अशी तृप्त नाही होत.
नाही?
हं.
नेमकं काय, कशामुळं?
त्याचं उठतच नाही मग नंतर. जेव्हा माझा मूड होतो ना तेव्हा त्याचं उठत नाही. असं.
अच्छा, ही अडचण आहे का तुमची?
तसं नाही डॉक्टर, तुम्हाला मी सांगतो, ती अडचण नाही. कसं आहे माहिती आहे का, जर माझं झालं ना तर तिचं होत नाही,
हं. हं.
हं.
तिचं मन भरत नाही आणि माझं वकून देते, असं आहे.
आधीच?
आणि हा, आणि जेव्हा तिचं वखतं तेव्हा मा वखत नाही.
हां. अरे बापरे! मग आता ही तर खूप भयानक अडचण आहे.
भयानक म्हणजे डॉक्टर तुम्हाला सांगतो, मला एक जण म्हणे, मग दोष कोणाचा आहे तेच मला कळत नाही.
आता नेमकं असं आहे ना, तुमचा टायमिंग कसा आहे? किती वाजता करता?
अनलिमिटेड, अनलिमिटेड.
हां, नाही, नाही, किती वाजता तुम्ही सुरू होता? काही असं?
काहीच नाही असं.
काहीच नाही?
कधी बी, 24 तासात कधी बी, जेव्हा जेव्हा तुम्हाला सांगतो टायवरला रेंज येईल ना.
कधी बी? हां. म्हणजे असं सकाळ, दुपार कधी पण?
टाईम फिक्सच नाही, दोघंच राहतो आम्ही, मोकळेच राहतो आम्ही.
काहीच करत नाही बाकीचं का काम?
असं काही नाही.
नाही नाही,
हां.
10:30च्या नंतर मग 10 ते रात्री 3 वाजेपर्यंत कधी बी, एनी टाईम. हां. आणि सकाळी उठल्या उठल्या 5:30 ते 6:30.
हं. पण सकाळी व्यवस्थित व्हायला पाहिजे.
नाही होत ना. आणि त्यांनी लग्न तर कायला केलं मग, असा बॅलन्स इनबॅलन्स होऊन जातो तर कायला मग.
म्हणजे आधीपासून आहे की अडचण?
पहिल्या दिवसापासून.
नाही, लग्नाच्या आधी कधी केलं आहे का?
हो साहेब, काय बोलताय तुम्ही?
होते ना, मी केलं होतं लग्नाच्या आधी ना, एक बाई होती.
हां का? अच्छा.
हं. तर तिला नव्हतं काही प्रॉब्लेम येत.
नाही? तिला किती वेळेस करायची?
तिला 6.
6 वेळेस दिवसातून?
हो, रात्री.
रात्रीतून 6 वेळेस?
हा, मग तिच्या नवऱ्याला एकदा का 6 वाजता दारू पाजली का मग मी हिला पाजायचो.
अच्छा. हां का? तुम्हाला कधीपासून अडचणी?
मला का? म्हणजे
सांगतो लग्नाच्या आधी सांगून दे बिंदास, काय नको लाजू.
माझे होते 3 लफडे लग्नाच्या आधी.
3 होते.
हां.
मग तुम्ही तिघांबरोबर करायचे का?
एका संग सकाळी, एका संग दुपारी आणि एका संग रात्री.
अच्छा.
3 टाइम.
3 टाईम. मग तुम्ही पहाटे नव्हते करत का?
पहाटे घरचे राहायचे ना, पहाटे कसं काय करता येईल?
घरच्यांचा कार्यक्रम चालू असेल ना पार्टी,
अच्छा.
मग
पण मग आता त्याला तर तुम्हाला काही पथ्य पाळावं लागतील.
कसे?
पत्ते खेळावं लागेल.
हां, तुम्ही ना काय करत जा माहिती का? दिवसा नका करत जाऊ.
हं.
सध्या दिवसा नका करत जाऊ, तुम्ही रात्री करत जा.
हां.
रात्री करायचं करून पाहिलं ना, रात्री रात्री होत नाही.
नाही, फक्त रात्रीच करत जा.
अहो डॉक्टर,
कधी केलं तरी होतच नाही तर काय फायदा आहे करून? नुसता हलवा हलवी करून काय फायदा आहे का?
आम्हाला ना, आम्हाला फक्त बॅलन्स पाहिजे.
हां.
आमचा बॅलन्सचा लफडा आहे.
हां.
आम्हाला तो बॅलन्स करून द्या. माझंवालं
हां.
होतं, तिच्यावाली बी होती, पण बॅलन्स नाही होत.
हां.
म्हणजे एकाची भूक भागत आणि एकाची भागत नाही.
तुम्ही काय करा माहिती आहे का, आता हा असा इश्यू झालेला आहे. तुम्ही साधारणतः 2 दिवस गॅप घ्या. 2 दिवस काहीच नका करू.
नाही नाही, असं होणारच नाही. मी तुमच्याकडे येईल, नाही तुमच्या बायकोकडे पाठवा.
अहो सर, हे असं काय बोलताय?
काय माहिती कसं बोलताय डोक्यावर पडल्यावर.
मग मी तुमच्या बायकोकडे
आपल्याला होतच नाही, आपल्याला होतच नाही.
मग मी तुमच्या बायकोकडे गेलो चालेल का?
हां,
तुमच्या बायकोकडे?
मला काय अडचण नाही, तुम्ही जर बोलावलं तर मी कधी येईन.
जा मग, काय अडचण नाही.
म्हणजे मला ॲक्चुअली ते मला चेक करावं लागेल ना.
नाही, जा जा तुम्ही जा, करा ना चेक, चेक करा, कार्यक्रम करा, काय अडचण नाही माझी.
नाही हो, आम्ही कार्यक्रम नाही करत.
कमीत कमी त्याच्याकडून भूक भागत नाही, तुमच्याकडून तरी भागन.
हां, करू शकता तुम्ही डॉक्टर.
नाही.
डॉक्टर आहे बा, तुमचं जर असं असेल ना 4.5चा गाळा तर तुम्ही करा.
हं. हां, हां. नाही हो, माझं आहे.
ही गोष्ट तेव्हा माझा शब्द आहे, ही गोष्ट आपल्या आपल्यात राहील.
हां. हां.
तुमची तब्येत बी चांगली आहे डॉक्टर, बरं का. तुमचा 4.5चा
तुम्ही वरच एवढे चिकणे दिसत आहे डॉक्टर, तर खाली किती चिकणे असते?
अहो, तसं नाही आहे मॅडम. ॲक्चुअली आमचं प्रोफेशनल आहे.
ये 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 वरती जसं आहे तसं खाली आहे का?
नाही, तसं नाही आहे. मी ना
मग कसं आहे?
आहे म्हणजे थोडंसं 50-50.
म्हणजे वरचे डवळे खालचे डवळे का?
हां, मग आता ते थोडंसं मॅचिंग लागतं ना असं.
मग वरचेच कायला तुम्ही काळे केले शांड्याचे?
ते कसं आहे ना मॅडम, ते काही गोष्टी कराव्या लागतात आम्हाला.
अहो मग आता वरून तर खालीपर्यंत काळे करायला पाहिजे ना तुम्ही.
हां, मग आता मी करणार, नेक्स्ट टाईम करणार आहे. त्या दिवशी मला महत्त्वाचं आहे ना
कधी? आधी तुमचा डावळा बगीचा पाहिल्यावर.
अहो, बगीचा ढवळा असू किंवा काळा असू, मेन त्यात मजबूत पाहिजे ना.
हा, तेवढं आहे म्हणा.
मग आता तुमचं मस्त काळे कुठे, काय फायदा?
वरून खालून मधून सगळीकडून काळायचे ते भंगारे.
मग अहो मग मग आता तुमचं टावर बस मोठं आहे, पण त्याला रेंज असेल तर फायदा काय?
मला लग्न करून पस्तावा झालाय. वाकडं टावर आहे ते, काय कामाचं नाही, सरळ नाहीच.
मग मग रेंज कशी पाहिजे पाहिजे का? 5G फुल स्पीड खतरनाक.
आणि मला टावर कसं आवडतं सांगते या बा, टावर असं सरळ पाहिजे,
तुम्ही दाखवा ना.
हां.
हे असं मधीच वाकडं काय ते?
हे हे बघा, आता तुमचं साधारण या टाईप.
हा हा, असंच आहे, असंच वाकडं आहे सेम.
एवढंच.
मग
मला हे असं आवडतं सरळ.
हां, मग तेच सांगतो. आता तुमचा प्रॉब्लेम काय माहिती का? तुमचं ना असं राऊंड झालेलं आहे, तर तुम्ही त्याला असं सरळ करायला पाहिजे ना. टावरसारखं. टावर कसं सरळ असतं. आता तुमचं हे नागमोडी झालेलं आहे असं.
कोणत्या गल्लीत घुसत आणि ज्या गल्लीत घुसायचं त्या
त्याला रस्ता.
हां, मग
गल्लीत नाही घुसत.
काय झालं माहिती आहे का डॉक्टर? तिची पहिली होती ना, पहिली गर्लफ्रेंड होती ना,
हां. हां.
ती वरून बसायची म्हणून वाकडं झालं.
तिचं ना तोंड, तिचं तोंड नाही, तिचं तोंड आहे ना असं होतं.
हां.
मग मी ना असं घालायचं, त्याच्यामुळे ते वाकडं झालं.
मग ते तोंड त्याच्यामुळं वाकडं झालं का आधीपासून?
नाही नाही, तिचं द्यायचं ना मी, त्याच्यामुळे झालं तसं.
अहो पण मग तुम्ही असं खूप
पण तुम्ही बरोबर मापात केळं आणून ठेवले आहे ना?
अहो जजमेंट असतं मला. माझ्याकडे तुमच्यासारखे भरपूर लोकं येतात पेशंट.
का हो डॉक्टर?
हा का?
यो बाबू, हे काय असं?
आता विषय ना हे बघ.
शिरलं कस काय होते?
हे काय? हे काय बाबी को केलं हा?
हां, मग ते आता ते कसं झालं माहिती का? आता हे बळजबरीचं आहे ना, जे केलं ना बळजबरीचं, तर त्याच्यामुळे बघा हे रॉंग नंबर लागते, म्हणजे तिला गाडी कुठं पण घुसती, मग ते अननेसेसरी असे स्क्रॅचेस पडतात ना, नो एंट्रीमध्ये घुसती गाडी.
हा का? हा हा हा.
मग त्याच्यामुळे बघा ना कसं झालं ते.
अहो डॉक्टर,
शिरलं ते आहे ना?
मग
हे पहा ना,
मग चिरला. अहो ते तुमच्यासारखे होते ना तिथं, असे कुठं काही घालायचे.
किती तुम्हाला सांगतो, मोजून 7 बोटाची राहिली.
अहो ते त्यात पूर्ण हात गेला होता.
हा का?
मग ते पेशंट आता काय सांगायचं तुम्हाला, पूर्ण फाडून टाकली.
हा,
बघा ना पूर्ण फाटलं आहे.
मग टाके घालायचे ना.
मग घातले ना, मी टाके घातले, मग मी त्याला केलं रिपेअर केलं मी.
हा
मग त्यांना मी सांगितलं, म्हणजे कसं गायडन्स केलं प्रॉपर मी, का असं नाही, ह्या गोष्टी अशा करायच्या, तशा करायच्या.
मग आम्हाला आम्हाला सांगा ना कसं करायचं.
मग मग मी तुम्हाला तेच सांगतोय, तुम्ही काय करा, थोडीशी ना पथ्य पाळा. साधारण आता तुम्ही काय करा, 8 दिवस गॅप घ्या. आणि ज्यावेळेस दोघांच्या टावरला रेंज.
मग एक काम करते मी, तिकडे 8 दिवस गॅप घेते, पण 8 दिवस मला तुमच्याकडे येऊ द्या ना.
मला काही अडचण नाही.
त्या बघा डॉक्टर,
हां.
पुढच्या साईडने तिकडं होत्या, मागच्या साईडने मला करतो.
हां. अहो सर, एक काम करा.
काय फाडून ठेवायचं काय?
अहो त्या मॅडमचा जीव केवढा, तुमचं केवढं.
मेंग्या जाऊन आता काही म्हणून राहिला म्हणे पुढून आणि मागून.
मग तर असं एका वेळेस एकाच ठिकाण करायचं असतं ते.
हा का?
मग ते काय गाडी का ट्रिपल.
तिच्या नाही म्हणून राहिलो मी,
मग
तुम्ही पुढून तिच्या करा, मी तर मागून करतो.
अहो काय लावलं आहे सर तुम्ही? हां, तुम्ही माझी काय चेष्टा मस्करी करताय का? मग मग मी ज्यावेळेस करतो ना, मग आर या पार फाटून जाईल मग.
तुमच्याकडे असं नाही शिवायची व्यवस्था.
माझ्याकडे सगळे मी मी फाडतो पण, शिवतो पण.
चिकट टेप लावून घ्यायची. मग चिकट टेप लावून घ्यायची शूज तर स्वीट असेल ना.
बाबत नाही तुमची.
नाही तर ते फेविकॉल राहतं ते चिटकून घ्यायचं.
हां, तुम्हाला जे सांगाल मी ते करून देईल.
बरं डॉक्टर, तुमच्याकडून आमचा इलाज होईल का नाही?
हां. मग होईल ना, एक काम करा.
कधी होईन?
अ,
आम्ही दम काढू शकत नाही, आम्हाला रोज पाहिजे म्हणजे पाहिजे.
मला आहे ना मॅडमची चेकिंग करावं लागेल. तुम्ही एक काम करा, तुम्ही उद्या मॅडमला मी ॲडमिट करतो.
कधी करीत्या मग?
पुन्हा टेस्ट करतो मॅडमची.
म्हणजे एवढं पडून राहावं लागेल का मला तुमच्याजवळ?
अहो मॅडम पडू, हे बघा, तुम्हाला इलाज करायचा आहे का नाही?
हा, करायचंय.
आणि मग आता समजा तुम्ही दवाखान्यात गेले, ते बोलले ॲडमिट व्हावं लागेल, तर ॲडमिट होतो माणूस?
अहो, एका दिवसात 10 राऊंड होती.
डॉक्टर, तुम्ही करून घ्या.
हा,
कोणाचे 10 राऊंड होतील?
कोणाचे बी. मग एक दिवस इकडं पडून राहायचं आणि एक दिवस माझा असंच वेस्ट घालवायचं मग.
पण असं तुमचं कुठं तुमची बॅटरी डाऊन आहे ना, रेंजच नाही ना, काय फायदा तिथं?
अहो रेंज आहे, तुम्ही काय डॉक्टर, तुमच्या काय सापट आहे काय तुमच्या?
मग माइंड your language, हं, व्यवस्थित बोला.
अहो डॉक्टर, आमचं याला रेंज बिंज येते, फक्त दोन्हीचं कॉम्बिनेशन बसत नाही.
हां. मग मी तेच सांगतो. मी काय करतो, मॅडमला चेक करतो मी माझ्या पद्धतीने.
मॅडमला ठेवूनच घ्या तुम्ही.
हां, मी साधारण ठेवतो. तुम्ही सायंकाळी या किंवा उद्या सकाळी मी सर्व रिपोर्ट्स वगैरे चेक करतो मॅडमचे.
मी काय म्हणतो, हळूहळू घाला बरं का.
हळू घाला.
मला लय भी वाटत
लय भीती वाटते तिला.
कसली?
इंजेक्शनची.
हां, नाही मी ना हो.
सुई आहे ना, तुम्हाला सांगतो बस सर डॉक्टर, सुई आहे ना अशी हळूहळू घाला हो.
अहो,
लय दुखत हो डॉक्टर, लय दुखत.
मी ना इतकं हळू घालतो प्रत्येकाला का त्यांना कळत पण नाही कधी घातलं कधी काढलं.
हां
पण मग त्यांचं काम एकदम फत्ते होऊन जातं.
मग चांगलं आहे.
हां,
म्हणजे?
म्हणजे आता जरी तुम्ही माझ्याकडे थांबले ना, मी तुमच्या कधी घालल आणि कधी काढल तुम्हाला पण कळणार नाही.
हं. भूल देईल राहते का तुम्ही?
याला म्हणते डॉक्टर.
मग आणि तुम्ही ना एकदम संतुष्ट व्हाल. म्हणजे तुम्ही ना तुमच्या नवऱ्याला पण विसरून जाल, घरदार विसरून जाल. मी असं घालतो.
हा का? आणि मी जर त्यांना विसरले आणि तुम्हालाच ध्यानात धरलं मग काय करायचं?
हां. हां. नाही, आता ध्यानात धरणं म्हणजे बघा, मी तुमचा इलाज करणार आहे, बरोबर?
हम्म, हम्म.
मग तुम्ही आता मला ध्यानात ठेवणारच ना, जर मी तुमची इलाज केलेला आहे, तुमची मदत केली तर.
हा, तेवढं आहे म्हणा.
मग
बरोबर आहे तुमचं.
हां, तर तुम्ही हां, तुम्ही एक काम करा,
पण चला ना घेऊन करून तपासायचं काम.
बाहेर जाऊ का मी?
साधारण उद्या येऊ शकता का?
हां, मग येऊ शकतो, काय अडचण नाही.
हां, मग मी काय करतो, मॅडमला चेक करतो आतमध्ये आणि मग ते तुम्हाला कळवतो मी कसं आहे काय.
करा. चालेल.
हो.
हं.
हां ना, खूप पेशंटचे खूप फोन येत आहे. ठीक आहे, एक काम करा, तुम्ही बाहेर थांबा, मी मॅडमला चेक करतो. हां.
हो, मॅडमला करून घ्या.
ओके. हो हो हो, नक्की नक्की. चला मॅडम आतमध्ये. नमस्कार, बोला. हो, बोला.